ज्यांच्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांवरती मोठ्या प्रमाणात जो दंड आहे तो भरण्याचं आवाहन वाहतूक विभागाकडून करण्यात आलेले आहे. त्याच्यासाठी लोक अदालत ती जी आहे ती आज अ, तीन दिवसापर्यंत भरवण्यात आलेली आहे आणि ज्याला उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र या लोक अदालतीत नागरिकांच्या काही तक्रारी देखील आलेल्या आहेत. आता आपल्यासोबत काही नागरिक आहेत. नेमकं काय तक्रारी आहेत तुमच्या?
मॅडम, माझा आता मुंबईचा दंड आहे दोन हजारचा ओव्हर स्पीडिंगचा फाईनचा, पण लोक अदालत पुणेने आपल्याला नोटीस दिलेला आहे आणि उद्यापर्यंत भरायला सांगितलेलं आहे. इथं या ठिकाणी आल्यानंतर ते म्हणतायत की हा मुंबईचा तुमचा फाईन आहे एक्सप्रेसवेचा, तो या ठिकाणी कमी करून भेटणार नाही. तर ते येणाऱ्या सगळ्या ट्रॅफिक फाईनवरती तुम्ही कन्सेशन दिलं पाहिजे, ना की पुणे आणि पिंपरी चिंचवडवरती ट्रॅफिक फाईनवरती कन्सेशन देत आहे फक्त. तर हे सगळं सगळ्या गाड्यांसाठी म्हणजे एम एच बाराची आमची गाडी असेल तर आम्ही मुंबईमध्ये जाऊन भरू शकत नाहीये ना, तो तो या ठिकाणीच भरता आला पाहिजे. आणि कन्सेशन लोक अदालतमध्ये जर आम्ही आलो, तुम्ही लोक अदालतची नोटीस दिलेली आहे तर ते त्या पद्धतीनं म्हणजे आम्हाला पण कन्सेशन देणं गरजेचं आहे ना लोक अदालत त्याच्या संगती. तर इथे आल्यानंतर असं समजतंय की आम्हाला तुम्हाला पूर्ण फाईन भरावं लागेल, तुमचा मुंबईचा फाईन आहे.
पण दोनशेच टोकन आहेत ना.
तुम्ही कुठून आलेला आहात?
मी चिंचवडमधून आले मॅडम, चिखलीमधून आले. तर मला चारच हजार रुपये भरण्यासाठी आले मी. तर मग एवढ्या लांब नाही यायचं आणि दोनशे टोकन घेणार तुम्ही. दोनशे टोकनच्या ऐवजी मग दिवस जरी गेला तरी ते दोनशे टोकन होणारच नाही ना. माझा नंबर कसा लागणार एवढ्या गर्दीमध्ये? तर मग त्याच्यावरती काहीतरी व्हायला पाहिजे ना.
तुम्ही किती वाजता आले होते बरं?
मी सकाळी दहा वाजता, नऊ वाजता इथं आले, पोचले. अजून मला टोकन पण नाही भेटलं.
तुम्ही अजून उभा आहे?
हो, इथंच आहे आणि टोकन पण नाही भेटलं मला.
हा टोकनचा विषय काय नेमका?
मॅडम, आता विषय काय माहिती आहे का, त्यांनी अं, दोनशे टोकनचा नियम केलाय. त्यांनी अगोदर सांगायला पाहिजे ना की तुम्ही एवढे एवढे या, दोनशे टोकनचं होईल किंवा चारशे टोकनचं होईल. आता माझ्या स्वतःच्या दहा गाड्या आहेत, माझे पंधरा लाख फाईन आहे, त्याचं मी काय करायचं सांगा बरं. आता त्यांनी सांगितलं पण नाही की तुम्ही पुण्याला येऊन भरा किंवा काय. त्यांनी सांगायला पाहिजे ना की फक्त पुणेवाले नाही इथं या किंवा मुंबईवाले तिकडे जाऊन भरा. त्यांनी तसं काही सांगितलेलं नाही. आता माझा पंधरा लाख फाईन आहे, मी काय करायचं सांगा बरं तुम्ही. त्यांनी काय ते त्यांनी केलं पाहिजे किंवा निम्मा तुम्ही जे तुमची पंधरा लाख फाईन आहे तुम्ही ते निम्मी करून भरा, आता ट्रान्सपोर्टचा धंदा आहे माझा, भाजीपाल्या धंदा आहे, माल तर वेळेत गेला पाहिजे. तुम्ही स्पीड लिमिट केलंय पण ते काहीतरी त्यासाठी तोडगा केला पाहिजे तुम्ही, कमी करा म्हणून काहीतरी.
आता तुम्ही इथे वाढती गर्दी लक्षात घेऊन इथे जे अधिकारी असतील किंवा जे सगळं हँडल करणार असतील त्यांच्याशी तुम्ही बोलला आहात का या सगळ्या संदर्भात?
मी त्यांना बोललो, ते म्हणले आम्हाला काय माहित नाही, तुम्ही आज जाऊन वकिलाला बोला. आता आम्ही काय करत आहे, दोघा तिघांना पोलिसांना बोललो मी, पण ते म्हणले मला काय माहित नाही, तुम्ही आज जाऊन बोला म्हणले वकिलाला.
एवढ्या गर्दीत जायचं
आता कोणाला बोलायचं, आज तर सोडत नाही. ह्यांनी सांगायला पाहिजे की बाबा बाहेर बोर्ड लावला पाहिजे की मुंबईवाल्यांनी इथे येऊ नका, एक्सप्रेसच्या पावत्या इथं नाही होत. त्यांनी तर आता वकिलांनी बोललं पाहिजे.
बरं, एक्सप्रेसच्या होत नाही ते एक्सप्रेसच्या भरायच्या कुठं?
म्हणजे दिरंगाई होतीये का?
हा
दिरंगाई होतीये का सगळ्या कामात दिरंगाई होतीये का?
त्याचं पण काहीतरी कमी झालं पाहिजे ना.
हा आता आमचा पण वेळ चाललाय मॅडम, आमचं पण काम धंदा आहे. ठीक आहे, त्यांनी सांगायला पाहिजे. आम्ही सकाळी दहा वाजता आलो इथं, बाकीच्यांनी काय करायचं सांगा बरं.
एक्सप्रेसच्या पावत्यांचा पण दंड कमी झालाच पाहिजे ना.
पुढे या, पुढे या. काय म्हणणं
एक्सप्रेसला जे स्पीड लिमिटची पावती पडती चार हजाराची, तर ती चार हजाराची पावती कशासाठी पडती? एवढे एवढं की दहाचं स्पीड लिमिट होतं किंवा पाचचं वाढतं, तर मग ती स्पीड लिमिटची पावती पण कमी झाली पाहिजे. चार हजार दंड भरू शकत नाही सर्वसामान्य गाडीवाला.
ते मी सांगितलं, ते माझ्या मी सांगितल्याप्रमाणे
माझी एकच गाडी आहे, दीड लाख रुपये दंड आहे माझ्या गाडीवरती. मी स्वतः घेऊन आलोय सगळं स्टेटमेंट काढून. मी कसं करायचं?
तुमचा अजूनही नंबर नाही लागलेला.
माझा सगळा घरचा जो प्रपंच आहे तो सगळा एका गाडीवरती चालतो. मग मी दीड लाख दंड भरायचा का गाडीचे हप्ते भरायचे?
तर आव्हान कशा प्रकारे करण्यात आलं होतं? आव्हान कशा प्रकारे करण्यात आलं होतं वाहतूक विभागाकडून?
नाही, विभागाकडून आपल्या न्यूजपेपरमध्ये न्यूज देण्यात आली होती की लोक अदालत दहा अकरा अकरा बारा आणि तेरा तीन दिवस चालणार आहे. तरी ट्रॅफिक याच्यामध्ये तुम्हाला सवलत पण दिलेली आहे. तर तुम्ही येरवडा पोलीस स्टेशनला जाऊन तिथे लोक अदालतचे सुविधा आहे तिथे भरा. मग त्या पद्धतीनं त्या न्यूज मध्ये पाहिल्यानंतर न्यू न्यूज पेपर पडल्या वाचल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो. एवढा मोठा रश झालेला आहे, परंतु इथं अशी सुविधा नाही आहे. इथे येऊन आम्ही आता मी सकाळी स्वतः सा साडेआठ नऊ वाजता आलेलो आहे या ठिकाणी, परंतु अजून मला म्हणजे
वाहतूक शाखेचा सरळ सरळ भोंगळ भोंगळ कारभार आहे हा. आम्ही शिरूर सारख्या ग्रामीण भागातून पन्नास पन्नास किलोमीटरवरून इथे येतो. वृत्त तुम्ही बघू शकता, वृत्तपत्रात त्यांनी जी बातमी केलेली आहे त्यामध्ये कुठेच उल्लेख नाहीये की दोनशे टोकन आहे किंवा काय आहे. सगळे ग्रामीण भागातले लोक आहेत, हे सगळे इथं आलेले. इथं आल्यावर समजते की टोकन संपलेले. हा सरळ सरळ भोंगळ कारभार आहे.
आणि मॅडम काय होतंय, टोकन रात्री बारा वाजता एक वाजता लोक लाईन लावतात, सकाळी नऊला संपतंय. दोनशे टोकनची लिमिट दिली आहे, हजार लोक उभे आहेत, तर दोनशे लोक दोनशे टोकन कसं पुरणार? आणि उद्या लास्ट डेट आहे. ह्या ऍक्च्युली टोकन वाटायची सिस्टम ऑनलाईन असायला पाहिजे. आणि जे तुम्हाला दंड अर्ध करायचे आहेत ना, ऑनलाईन करून टाका ना लोकांना, पन्नास टक्के लोकांना आता सगळं टोकन गेल्या आतमध्ये होतं ना.
सगळं ऑफलाईन काम चाललंय म्हणजे आता
टोकन संदर्भात वर्तमानपत्रात सांगितलेलं सुद्धा नाहीये.
तुम्हाला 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 पाच हजार रुपये समजा पेनल्टी आहे तर ऑनलाईन तुम्ही सांगा की आज तुम्ही ह्या तारखेवर भरली तर तुम्हाला अडीच हजार पन्नास टक्के माफ होऊन जाईल. तर अर्धा तुमचं क्राऊड कमी होऊन जाईल. ज्यांना जमतंय ऑनलाईन भरायचं, त्यांना ऑफलाईन येते ते टोकन मारू शकतात. टोकनची लिमिट दोनशे, आता मी बोललो आतमध्ये, त्यामध्ये दोनशे दोनशे शिवाय केस पुढे प्रोसेस होत नाही.
म्हणजे दोनशे ते पाच होते बस.
नक्कीच आपण आता बघू शकतो की वाहतूक विभागाकडून जो दंड आकारण्याचा किंवा लोक अदालत जी आली आहे ते कुठेतरी त्याचा भोंगळ कारभार किंवा या सगळ्याचं नियोजन फसलंय असं पाहायला मिळतं, कारण की फक्त दोनशेच टोकन घेतले जात आहेत आणि वेळ देखील मर्यादित आहे दहा ते पाच पर्यंत आणि आता हजारोंची गर्दी इथं आपल्याला आलेली पाहायला मिळते. त्यामुळे माग लोकांची अशी मागणी आहे की ही वेळ जी आहे मर्यादा ती वाढवण्यात यावी. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.